श्री स्वामी समर्थ. शनिवारी कोणती सेवा करावी? शनिवारी कोणत्या देवाची प्रतिष्ठापना करतात का की नाही करत? कोणत्या देवाला अभिषेक घालावा का? किंवा शनिवारी मारुतीची मूर्ती आपल्या देवघरात ठेवायची का की आणायची की नाही आणायची? का मंदिरात जाऊन आपण रामरक्षा स्तोत्राचं पठण करावं? नेमकं काय करावं हे सेवेचं माहीत नसतं. त्या संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओत आहे. आजचा आपला तोडगा क्रमांक 8 आहे. शनिवारची सेवा कशा प्रकारे करायची, कशा स्वरूपात करायची, याची फलश्रुती कशी मिळून जाईल याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओत आहे. व्हिडिओमध्ये आधी कुठेही थांबू नका, व्यवस्थित ऐका, त्या स्वरूपात जर सेवा करा. मी व्हिडिओत सांगितलेलेच आहे, हाताची बोटं सारखी नसतात, तशाच प्रकारे सेवा ह्या सेवेने नाही तर त्या सेवेने, त्या सेवेने नाही तर या सेवेने, पण नक्कीच आपल्याला प्रचिती मिळणार, 100 and 100% मिळणार. आपण केलेली सेवा स्वामी महाराज वाया जाऊन देणार नाहीत ह्याची गॅरंटी देऊनच सांगते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन
8 म्हणजे शनिवार, वार शनिवार कोणती सेवा करायची? आता शनिवारी आपण कुठल्याही देवाची प्रतिष्ठापना करू शकत नाही, कारण आपण मारुतीरायांची मारुती स्तोत्र म्हणू शकतो, रामरक्षा स्तोत्र म्हणू शकतो, परंतु घरी मारुती देवाची मूर्ती आणू शकत नाही, कारण त्याला ती मूर्ती आपल्याला प्रस्थापित करायला प्राधान्य नाही आणि मग घरात आपण तिला ठेवू शकत नाही, ते फक्त मंदिरातच असते. त्यामुळे आपण जे काही देव आराध्य दैवत आहेत तेवढ्याचीच फक्त स्थापना करू शकतो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. ज्याच्या घरात जर मारुतीरायांची मूर्ती असेल तर त्यांनी शुक्रवारी पाण्यामध्ये विसर्जन करा, कारण त्याची फलश्रुती विविध वेगळ्या प्रकारे मिळू शकते. ब्रह्मचारी असं कोण नाही, ते गोष्ट ती लक्षात प्रत्येकाने ठेवली पाहिजे आणि या गोष्टीला प्राधान्य देऊन आपल्या घरात जर मारुतीरायांची मूर्ती असेल तर तुम्ही ती पाण्यात विसर्जन करा. घरात लग्नाचा प्रश्न अनेक उद्भवतो मारुतीरायांच्या मूर्तीमुळे, त्यामुळे ज्याच्या घरात असेल त्यांनी हा नियम लक्षात ठेवूनच विसर्जन करा. असो महत्त्वाचं काय, शनिवारची सेवा. तर शनिवारी कोणत्या प्रकारची सेवा करायची? आपण कुठल्याही देवीची स्थापना नाही, कुठल्या देवाची स्थापना नाही, फक्त सेवा आहे. तर गुरुचरित्र पारायणमधला 14वा आणि 18वा अध्याय खूप शांतपणे, जसं 15 मिनिटात होतो पण 15 मिनिटाच्या तिथे तुम्ही 30 मिनिटं द्या, परंतु एका एका ओवीचा अर्थ डोक्यात बसला पाहिजे अशा पद्धतीनं 18वा आणि 14वा अध्याय वाचा. याची फलश्रुती आपल्याला खूप म्हणजे खूप प्राधान्य देऊन जाणार आहे, कारण बरेच संकटात असतो, तर ह्या फलश्रुती, ह्या वाचनाने आपल्याला फलश्रुती मिळून जाते. त्याचप्रकारे रामरक्षा स्तोत्र म्हणे पठण करायचं, हे शनिवारच्या सेवा आहेत. तर ह्या कशा पद्धतीने केले पाहिजे, कशा प्रकारे केले पाहिजे, संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ आपल्या कुठेही मध्ये आधी थांबू नका, संपूर्ण पहा, संपूर्ण माहिती जाणकार असणार आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मिनिटाच्या तिथे तुम्ही 30 मिनिटं द्या, परंतु एका एका ओवीचा अर्थ डोक्यात बसला पाहिजे अशा पद्धतीनं 18वा आणि 14वा अध्याय वाचा. याची फलश्रुती आपल्याला खूप म्हणजे खूप प्राधान्य देऊन जाणार आहे, कारण बरेच संकटात असतो, तर ह्या फलश्रुती ह्या वाचनाने आपल्याला फलश्रुती मिळून जाते. त्याचप्रकारे रामरक्षा स्तोत्र म्हणे पठण करायचं, हे शनिवारच्या सेवा आहेत. तर त्या ह्या कशा पद्धतीने केले पाहिजे, कशा प्रकारे केले पाहिजे, संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ आपला कुठेही मध्ये आधी थांबू नका, संपूर्ण पहा, संपूर्ण माहिती जाणकार असणार आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संकट जसं जसं दूर होतं तसं तसं आपल्याला स्वामी नामावली, विष्णू नामावली हे पठण करत राहिलं पाहिजे. परंतु कसं असतं माहिती आहे का, आपण जर एखाद्या गोष्टीतून बाहेर पडलो तर आपल्या सेवा आपण इथंच थांबवतो असं नाही करायचं, वारंवार या सेवा करत राहायचं. जेणेकरून मी प्रत्येक व्हिडिओ सांगते की आपल्याला परत असे प्रश्न आलेच नाही पाहिजेत. हां, म्हणजे याचा अर्थ असं होणार नाही की आपल्या वाटायला दुःख हा प्रकार येणारच नाही. सुख आहे तिथे दुःख आहे, जसा प्रश्न आहे तिथे उत्तर आहे. प्रत्येकाला भोग हे भोगावेच लागतात. कर्म हे प्रत्येकाचे वाईट असतात, चांगलेही असतात, परंतु खूप काही जणांचे खूप वाईट असतात, त्यांना बरेच वाईट प्रसंगातून जावं लागतंय. ह्यातून कमी करण्याचा मार्ग सद्गुरू स्वामी समर्थ महाराज करतात. त्यासाठी आपल्याला नित्य नियमावली म्हणजे काय, तर नित्य सेवा ह्या केल्याच पाहिजेत, करायला पाहिजेत. त्याला कुठेही कंटाळा न करता, तात्पुरता आपण जर व्याधीत अडकलो म्हणून करायची सेवा, तर असं न करता कंटिन्यू रुटीन म्हणजे आपली सेवा ही केलीच पाहिजे. तर तुम्ही जर शनिवारी 14वा अध्याय आणि 18वा अध्याय गुरुचरित्रातला जर करत राहिला तर खूप खूप लाभ होणार आहे. प्रत्येक सेवेचा लाभ असतोच, प्रत्येक सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण राहते. महाराज त्याची गणती दान दुपटीने चक्रीय वाजाने परत करतात. म्हणजेच काय, सेवेचे मोल खूप असते. आपण थोडक्यातच काय क्रमशः 3 अध्याय 11 माळी जप करून नाही शांत बसलं पाहिजे. आपल्याला वारंवार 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 सेवा या केल्याच पाहिजेत. कलीचं युग आहे, कलीचा परछाव सगळ्यांच्या पडायला लागलेला आहे, चांगल्या माणसांच्या संकट यायला लागलेले आहेत, प्रश्न यायला लागलेले आहेत, भोग यायला लागलेले आहेत. त्या भोगातून वाईट मार्गातून आपल्या घरातली एखादी व्यक्ती सुद्धा वाईट मार्गाला लागलेली आहे, तिला बाहेर काढण्यासाठी आपण या आध्यात्मिक मार्गातूनच त्याला काढू शकतोय. कुठलंही आता शस्त्र चालत नाही, कुठलं अस्त्र चालत नाही, फक्त आध्यात्मिक मार्गच चालतोय सध्याच्या काळात. म्हणून आपला आध्यात्मिक मार्ग वारंवार वाढवला पाहिजे, सेवा मार्ग वाढली पाहिजे, सेवेत आलो पाहिजे. तर महाराजांच्या हृदयापर्यंत हाकेचा धाव घ्यायला असेल तर हाकेचा धाव म्हणजे आपण हाक मारतो ती त्यांच्या हृदयापर्यंत पोचली असेल तर अशा पद्धतीनेच आपण पोचलो गेलो पाहिजे. त्यांचा स्पर्श जर आपल्याला नाही जाणवला तर आपली हाक तरी त्यांच्या हृदयापर्यंत कशी जाईल? ह्यातून ह्या गोष्टी असतात, त्या मनापासून केल्या गेल्या पाहिजे, त्या प्रत्येकांना लक्षात आलं पाहिजे. कुणी या गोष्टीची टर न उडवता, म्हणजे महाराज काय वस्त्र घालतात का किंवा अदरवाईज काय हे असं करतात, नाही ना, महाराजच काय महाराज म्हणत नाहीयेत, पण आपली एक प्रेमाची भावना असते, ते आपण महाराजांच्यासाठी करू निश्चितच करू शकतोय ना.
बस हे महत्व, हे फक्त मात्विक द्यायचं, बाकी काही नाही. सेवेला तर महत्व आहे, कारण महाराज काय, महाराज वेळ पाहतात, सामाजिक कार्य पाहतात, दुसऱ्यासाठी किती तुम्ही धडपडून जाता हे बघतात. नुसते सेवाच नाही तर तुम्ही दुसऱ्यासाठी सुद्धा किती प्रेमाने तितकंच करता हेही महाराज पाहतात. तेव्हा कुठेतरी आपल्या सेवेची फलश्रुती मिळून जाते. तर शनिवारची फार काही सेवा नाहीये, म्हणून ह्या गोष्टी मी त्यामार्फतच सांगत आहे. ह्या बाकीचं काय तुम्ही ते दोन अब्दे वाचलं आणि रामरक्षा स्तोत्राचं पठण केलं, भरपूर सेवा झाली शनिवारची. पण बाकीचा आध्यात्मिक मार्गात ज्या गोष्टी स्वामी माऊलींच्यासाठी असतात त्याही तुम्हाला सांगून जाते, कारण आठवड्याच्या सेवा असतातच असतात, अदरवाईज इतरही सेवा असतात, बऱ्याच सेवा असतात. स्वामी माऊलींचा आपला वर आयुष्य संपेल पण सेवा काही संपणार नाही, इतक्या सेवा असतात. पण आपण त्यांच्याशी कसं जुळणार, कसं आपलं मन त्यांच्याशी जुळलं गेलं पाहिजे, त्यांचा स्पर्श आपल्याला कसा जाणवला पाहिजे, तर ह्याच पद्धतीनं की आपण त्यांची मूर्ती जेव्हा आपण अभिषेक घालतो, स्वच्छ असं पुसतो नंतर अभिषेक नंतर, ते खूप स्पर्श आहे ना जाणून घ्यायचा की रिअल महाराज आहेत, महाराजांना मी स्पर्श केलेला आहे आणि महाराज माझ्याशी बोलतात, मी महाराजांशी बोलते. हे अनुभवलं ना की सगळ्या सेवा सफल होतात. एवढं केलं ना की सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचलीच गेली म्हणायची आणि महाराज तुम्हाला तुमच्या सेवेची फलश्रुती देतात. कधी जर कोणाला तुमचा मेसेज आला की माझी आई, माझी बायको, माझा भाऊ, माझा नवरा, माझा मुलगा आज ICUला ॲडमिट आहे, त्यांच्यासाठी तुम्ही एक महामृत्युंजयी मंत्र 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करशील का, करशील का म्हणण्या इतपत जर तुमच्या कानावर जरी आलं की ती व्यक्ती आजारी आहे, खूप गरज आहे, तर तुम्ही स्वतःहून त्या गोष्टी केल्या पाहिजे. अगदी त्या व्यक्तीला सुद्धा नका सांगू की मी तुमच्यासाठी हे गोष्ट जप केलाय, ते केलाय, महाराजांना कळालं म्हणजे बाद झालं. ह्या गोष्टी करून बघा आणि ह्याचा पण अनुभव घेऊन बघा, कारण आपल्या पण घरातील अशी एखादी वेळ येणार आहे की आपण असं नाही आहे की आपण पूर्ण सुखरूपपणे वरती जाणार आहोत, आपल्या पण घरावर असे प्रसंग येणार आहेत, तेव्हा स्वतःच महाराज एखाद्या सेवेकऱ्याला सद्बुद्धी देतात आणि ती सेवा आपल्यासाठी करून घेतात. हे मोल असतंय. आपण काय करतो, हा मेसेज करतो, मी तुमच्यासाठी 11 माळी जप केला, मी तुमच्यासाठी महामृत्युंजय जप केला, हे फक्त करू नका. सेवेचं महत्व काय आहे, तुम्ही केली सेवा ही महाराजांना फक्त समजली पाहिजे, तर तुम्ही ती सेवा करताय ते महाराज पाहत असतात. त्या व्यक्तीचा जर कुठंतरी जीव वाचला तर त्याची पुण्याई तुम्हालाच मिळणार आहे. भले त्या व्यक्तीचं कोणी न म्हणू, ते म्हणणार ना की आज कुठंतरी स्वामी, ते पण स्वामी सेवेकरीच असणार, स्वामींनी माझं ऐकलं, ते स्वामीपर्यंत गेले की स्वामी निश्चितच म्हणणार की हे मी नाही, ह्या बाळाच्या सेवेमुळे आज ही गोष्ट मिळाली. म्हणजे ते स्वामी स्वतः म्हणणार, तिथे त्या लोकांना नाही कळलं तरी स्वामींच्या तोंडातून ते शब्द गेलेले असतात आणि त्याची पुण्याई फलश्रुती आपल्याला मिळणार. हे तुमच्या लक्षात आलं म्हणजे सगळ्या गोष्टी आल्या का. ह्या गोष्टी वारंवार आपण करत राहिलो की बरेचसे प्रश्न सुटतात, महाराज कोणाच्या ना कोणाच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवतात. बस आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तुमच्या जर काही कमेंट असतील, जर काही प्रश्न असतील तर तुम्ही निश्चित मला कमेंटद्वारे विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.